तुमचे स्वागत आहे आमच्या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही बघू शकता आता आम्ही गावाला आलो आहे. आता अं, आमच्या इकडं अं, बैलपोळा आहे म्हणून आम्ही चाललो आहे बळ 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 आणायला. तुम- अं, आणल्यावर दाखवतो तुम्हाला. आणि हे कपडे चांगले दिसते तर कमी करून सांगा. माझा ड्रेस चांगला चा- वाटत तर मग नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर हा व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा.
गुड मॉर्निंग फ्रेंड, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आम्ही आलेलो आहे गावाला, कारण आज आहे संडे, त्यामुळं पिल्लूला पिल्लूच्या पप्पाला सुट्टी आहे, तर त्यामुळं गावाला आलेलो आहे. आणि आज आमच्या इकडं गावाला आहे बैलपोळा. तर बघू आपण कसा साजरा करतोय तो. आमच्या इकडं काही असली बैल नाही, आपण बाजारातून मस्त बैल वगैरे आणून बैलपोळा साजरा करणार आहे. आणि आज बैलपोळा आहे तर काही स्पेशल रेसिपी बनवणार आहे, तर बघू. जास्त काय बनवणार नाही, तर ते पण तुम्हाला दाखवते मी काय बनवणार आहे. आणि आता इकडं मस्त मी रेडी वगैरे झालेले आहे, कारण मला सेवन्थ मंथ प्रेग्नन्सी चालू आहे, तर डॉक्टरकडे जायचं आहे सोनोग्राफी करायला. तर बघू आता सोनोग्राफी केल्यावरती डॉक्टर काय सांगतात ते रिपोर्टमध्ये. तर चला, मस्त आवरून वगैरे मी आता निघणार आहे डॉक्टरकडे जायला. तर ब्लॉग कंटिन्यू करा, कसा होतो आहे ब्लॉग आजचा. तर इकडं बघा, मस्त मी डॉक्टरकडं आले होते आणि माझ्या पुढे नंबर वगैरे होते सोनोग्राफी करायला, तर मग मी इथं बसले होते जरा वेळ. तर इकडं मस्त सोनोग्राफी वगैरे करून झाल्यावरती मग आम्ही परत रिटर्न निघालो घरी जायला. घरी येताना बघा इकडं मस्त श्रीखंड गुलाबजाम वगैरे घेतलं. पिल्लूला पण इकडं खायला वगैरे घेतलं होतं, कारण पिल्लूला घरी ठेवलं होतं त्याच्या आजीपाशी, तर पिल्लूला पण येताना मस्त खायला वगैरे घेतलं. त्यानंतर इकडं बघा, बाजारातून मस्त बैल वगैरे आणले होते, तर त्यांची मस्त पूजा वगैरे करून त्यांना मस्त निवद वगैरे ठेवला होता. तर त्यानंतर इकडं आता मला आवरायचं होतं परत, पिल्लूचा दात वगैरे दुखत होता, त्यामुळे मग मला मस्त आवरून वगैरे परत पिल्लूला डॉक्टरकडे घेऊन जायचं होतं. तर इकडं आपला मस्त स्वयंपाक रेडी झालेला होता. बघा, आम्ही हे ब बनवलं होतं बैलपोळ्यासाठी. तर इकडं बघा मस्त, इकडं बघा निघा शेतामध्ये गवार भेंडी वगैरे लावलेली होती.
तर सासूबाई
तर मग मला जायचं होतं पुण्याला, कारण आम्ही लगेच संध्याकाळी पुण्याला जाणार होतो. मग त्यामुळे इकडं मस्त भाजीपाला वगैरे न्यायचा होता, तर त्यामुळे इकडं गवार भेंडी वगैरे आम्ही दोघींनी मस्त मिळून तोडली. तर बघा, एवढी भेंडी गवार वगैरे तोडलेली आहे मला पुण्याला नेण्यासाठी. तर इकडं तर इकडं मी थोडं दमले होते, तर गवार वगैरे तोडून, तर त्यामुळे थोडा वेळ बसले मी. आणि मग परत मला आवरून, कारण मला डॉक्टरकडे जायचं होतं पिल्लूला घेऊन, त्याचा खूप जास्त दात दुखतोय, तर त्याला डॉक्टरकडे न्यायचं होतं. त्यामुळं मग इकडं मग पटकन आवरायला घेतलं, कारण त्याला पण जास्तच त्रास होत होता. तो म्हणत होता मम्मा लवकर चल, तर त्याला घेऊन इकडं डॉक्टरकडे जायचं होतं. तर म्हणून इकडं मस्त आवरीत होते मी. तर बघा इकडं कपडे वगैरे चेंज केलं, थोडासा मेकअप वगैरे केला. मग आता पिल्लूला डॉक्टरकडे घेऊन चालले होते. तर इकडं पिल्लूला घेऊन डॉक्टरकडे निघालो होतो बघा आम्ही. तर इकडं हा आमच्या इकडला पाट आहे बघा. उन्हाळ्यात पाणी नसल्यावरती त्याला पाणी सोडतात. त्यानंतर पिल्लूला डॉक्टरकडं वगैरे दाखवलं. मग म्हटलं मम्मा मला ऊसाचा रस प्यायचा आहे. तर मग त्याला इकडं मस्त ऊसाचा रस वगैरे पाजला. त्यानंतर मग म्हटलं मम्मा मला परत भूक लागली, मला वडापाव पण खायचा आहे. मग त्याला इकडं मस्त वडापाव वगैरे घेतलं आणि वडापाव खायला घातला त्याला. आणि इकडं बघा निघोजमधले मग म
तर पिल्लूचा वडापाव वगैरे खाऊन झाल्यावरती मग इकडं आलो होतो आम्ही मळगंगा देवीचं दर्शन घेण्यासाठी. तर इकडं बघा नवरात्र चालू होणार आहे, तर मस्त डेकोरेशन वगैरे चालू आहे नवरात्रासाठी, देवी बसणार आहे. तर इकडं मग आलो होतो देवीचं दर्शन घेण्यासाठी.
गाडी
मग बघा
आपली गाडी आपली गाडी तुम्हीच घेऊन जा त्याच्यावर. घोडा बघ, मी एक घोडा, एक बैल.
तर इकडं बघा मस्त देवीचं वगैरे दर्शन घेऊन झाल्यावरती आज बैलपोळा होता. मग इकडं निघोजमध्ये मस्त बैलांचा स्वयंपाक वगैरे चालू होते.
तर जरा वेळ बैलांची मिरवणूक वगैरे बघितली. मग आम्हाला घरी जायचं होतं. तर इकडं बेकरीमध्ये आले. बेकरीमध्ये आल्यावरती मस्त क्रीम वगैरे, थोडंसं बटर वगैरे घेतलं आणि घरी आलो. घरी आल्यावरती बघा एवढं सगळं सामान मला पॅक करायचं होतं बॅगमध्ये. मग सामान वगैरे पॅक केलं. मग आम्ही इकडं मस्त आवरून वगैरे निघालो होतो पुण्याला जायला. आणि इकडं आमचा पिल्लू रुसला होता बघा. तर इकडं बघा निघालो आहे आम्ही पुण्याला जाण्यासाठी. खूप टाईम झाला होता, लवकर आवरलं नाही, त्यामुळं लेटच झालं होतं. आणि बघा रस्त्याने जाताना पण इकडं मस्त बैलांची मिरवणूक वगैरे चालू होती. घरूनच लेट झालं होतं निघायला, त्यामुळे मग आम्हाला भूक पण लागली होती. मग घरी जाऊन स्वयंपाक बनवण्यापेक्षा मग मस्त इकडं हॉटेलला जेवायला आलो. मग मस्त हॉटेलला वगैरे जेवण केलं आणि मग निघालो परत घरी जायला. हा ब्लॉग मी येथेच.